आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही कधी पाहिलाय का बोलका कावळा? पाहावं आणि ऐकावं ते नवलच.
परतो आले ना.
कावकाव विसरा, मंजूळ मधुर बोलणारा कावळा पहा. तुम्ही बोलका पोपट पाहिला असेल, पण तुम्हाला दाखवणार आहे चक्क बोलका कावळा. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील अतिदुर्गम अशा गारगावात सध्या एकच चर्चा सुरू आहे. ती चर्चा आहे या बोलणाऱ्या कावळ्याची. इथल्या आदिवासी कुटुंबानं आपल्या घरात हा बोलका कावळा पाळून ठेवलाय. हा कावळा अगदी माणसांसारखं बोलतो, काका काका अशा हाका मारतो. दारावर उभा राहून काका आहे का ग अशी विचारणाही करतो. या कावळ्याची गोष्टही जरा रंजकच आहे. तर त्याचं झालं असं की गारगावात राहणारे मंगळ्या मुखणे यांची मुलगी तनुजा हिला 3 वर्षांपूर्वी तो एका झाडाखाली पडलेला सापडला. जेमतेम 10 ते 15 दिवसांच्या या कावळ्याच्या पिलाला तनुजानं घरी आणलं. 12वीत शिकणाऱ्या या मुलीनं कावळ्याचा सांभाळ केला. मुखणे यांच्या घरातच हा कावळा लहानाचा मोठा झाला. तो आता जणू मुखणे कुटुंबातला फॅमिली मेंबरच झालाय. त्यांच्यासोबतच तो घरात राहतो, त्यांच्यासोबतच खातो पितो. तो एवढा माणसाळलाय की माणसांप्रमाणे आता चक्क बोलू लागलाय. मंगळ्या मुखणे यांना तो काका काका अशी साथ घालतो. घरातल्या मुलींनाही आवाज देतो.
कावळा जून महिन्यात 28 तारखेला आम्हाला भेटलेला झाडाखाली.
हं,
15 दिवसांचा असेल तेव्हा भेटलेला आम्हाला.
हं.
आता आता थोडं थोडा बोलायला लागला 1-2 महिन्यानंतर तेव्हा.
हां. आणि काय हाक मारतो मग तो?
आणि आई बाबांना आवाज देतो, छोट्या बहिणीला, सगळ्यांना आवाज देतो आणि बोलतो.
हां. हं. आणि मग तो घरातच इकडे फिरतो का?
हा, घरातच फिरतो, इकडे फिरतो आणि येतो इथेच.
अच्छा, तो राहतो तुझ्यासोबत इथे घरात?
राहतो ना.
आणि खाणं वगैरे तुम्ही काय म्हणजे देता?
आम्ही खातो तेच खातो.
केवळ पंचक्रोशीतच नाही तर सगळीकडे या बोलक्या कावळ्याची चर्चा आहे. काकस्पर्श झाला की माणसाला मोक्ष मिळतो अशी आपली धारणा असते. मात्र माणसाच्या मायेचा स्पर्श झाला आणि हा कावळा चक्क बोलू लागला.
हा चमत्कार नाही तर दुसरं काय?